आज शुक्रवार बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, संत संत सिसिलिया स्मृती. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशू मंदिरात गेला आणि त्यात जे विक्री करत होते त्यास तो बाहेर घालवू लागला आणि त्यांना म्हणाला, माझे घर प्रार्थनेचे घर होईल असा शास्त्रलेख आहे, परंतु त्यांची तुम्ही लुटारांची गुहा केली आहे. तो मंदिरात दररोज शिक्षण देत असे, पण मुख्य याजक, शास्त्री आणि लोकांचे पुढारी त्याच्या त्याचा घात करावयास पाहत असत. तरी काय करावे हे त्यास सुचेना, कारण सर्व लोक त्याचे मन लावून ऐकत असत. चिंतन. आज ख्रिस्तसभा संत सिसिलिया एक कुमारिका व रक्त रक्तसाक्षी व उपासना संगीतांची आश्रयदाती हीच ही हिची स्मृती साजरी क करते. तिचं संपूर्ण जीवन चरित्र ख्रिस्ताच्या प्रेमाचे व श्रद्धेचे एक अद्भुत साक्ष प्रकट करते. तिचं लग्न वेलेरियन नावाच्या एका सरदार पुरुष पुत्राशी झालं होतं, पण आपल्या वैवाहिक जीवनामध्ये तिने कौमार्य स्वीकारले. आपल्या पतीचे मन तिने एका विलक्षण अशा साक्षात्काराद्वारे जिंकले. देवदूताने त्या दोघांच्या मस्तकावर गुलाब व जुईच्या फुलांच्या पाकळ्यांची वृष्टी केली. या साक्षात्कार तिच्या पतीसाठी परिवर्तनाचा क्षण होता. एका दु एका दुष्ट सेनापतीने तिच्या पती तिच्या पतीचा वध केला व तिला तिची श्रद्धा पाय पायदळी तुडण्यासाठी आदेश दिला, परंतु तिचं शरीर ख्रिस्ता ख्रिस्तासाठी वाहिलं होतं. तिने त्याचा आदेश धुडकावून लावला. येणाऱ्या मा मरणाला ती तयार झाली. तिला उकळत्या पाण्यात बुडवून ठेवलं, पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही आणि म्हणून तिच्या डोक्यावर व छातीवर कुऱ्हाडाचे घाव केले. अशा श्रद्धे खरोखरच आपल्या जीवनाला बोचणारी आहे. श्रद्धेद्वारेच आपण देवाचं घर सजवू शकतो, देवाचे मंदिर शुद्ध ठेवू शकतो. जर श्रद्धा विकली गेली असेल, श्रद्धेमध्ये समज समझोता झाली झाला असेल तर ती श्रद्धा लुटारूंचा गुहा बनू शकतो. म्हणून शुभवर्तमानामध्ये आपण पाहतो की प्रभू अशा धार्मिक स्थळांमध्ये जिथे श्रद्धेचा बाजार मांडतात मांडण्यात आलेला आहे त्याविषयी संताप व्यक्त करतो. देवाचा मंदिर म्हणजे माझं कुटुंब, माझं अंतःकरण शुद्ध ठेवण्यासाठी मी काय करतो?